आमचा हिरो बघा काय करतोय आज.
बापाची गाडी साफ करतो.
त्याच्या बापाची गाडी साफ करतोय.
बापाची नाही, माझीच आहे.
तुझीच आहे?
हा.
असं आहे का? हम्म? तुम्हाला येते का अशी गाडी साफ करता पा? बापरे, एवढी काय रे हे पोरा?
हो.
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 हो. हे ना माझ्या मावशीचं घर आहे. चला, मी तुम्हाला दाखवते आतमध्ये. यांना तुम्ही ओळखतच असाल.
हाय, जय भीम, बाय.
हे बघा,
कोण बसलं का?
हे इकडं बाथरूम, वॉशरूम, किचन रूम. ही माझी मावशी. काय करता तुम्ही?
कांदा कापते.
बर. आणि हिला तुम्ही ओळखतच असाल. हा किचन रूम आहे आणि त्यांना बघा आता नवीन गॅस पाईपलाईन पण आली आहे संभाजीनगरमध्ये, मिसरवाडी. आणि ते काका भाजीचं धंदा करतात. आज कांदे भरले होते. कधी फळं भरतात, कधी भाजी भरतात.
हे काय फळ?
हे काही इथं फळं दाखवले त्यांना. आता तुम्हाला दाखवते बेडरूम. हे काका आहे, नाश्ता झालाय त्यांचा आता. असा यांचा हा मस्त रूम आहे. आम्ही मच्छी फ्राय केली आहे.
ते बारीक ते बारीक झाला.
इकडं काळा चाय ठेवलाय. आता मस्त भाजी बनवायची. जेवणात बनवली आम्ही सुकी मेथीची भाजी, ही रात्रीची बिर्याणी, ही उसळ, या चपात्या, अजून ती मच्छी तुम्ही बघितलीच असेल. आणि बनवणारी माझी मावशी. ओ मॅडम, इकडे बघा जरा. छान दिसताय तुम्ही. इथं बघा, मस्त आता आमचे जेवण चाललेत मस्त. <laughs> मी व्हिडिओ काढते तर सगळ्यांना हसायला येतंय आणि सगळे हसतात.
अरे, त्यांना नाही हसले मी.
मग मी आंघोळ कर.
बाबाचं इथपर्यंत शर्ट होतं, बाबा काय काय करत.
हा माझा छोटा भाऊ आहे.
बघूनच खाऊ राहिले. ए.
हा, हे माझं पोरग आहे, सगळ्यांना माहिती आहे. हे पण माहिती आहे. ते काका आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर बाय.